आपण अकोले तालुक्याच्या गणोरे गावामध्ये आहोत आणि गेली पाच दिवस इथे दूध उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत ते तर पाच दिवस आंदोलनात आहेत बसलेले आहेत आणि आमरण उपोषण त्यांनी पुकारलेलं आहे संदीप दराडे आहेत शुभम भाऊ आहेत हे रोघे त्यांनी गेले पाच दिवस काही खाल्लेलं नाही फक्त पाण्यावर घ्या दुधाचा जो प्रश्न आहे हा सध्या महाराष्ट्रात पेटलेला आहे आणि आपण बघत आहोत की दुधाचा जो हमी भाव आहे त्यासाठी प्रयत्नशील हे सगळे शेतकरी आहेत माझ्यासोबत ज्या महिला आहेत खरं तर दूधधंद्याचा सर्वात मोठा जो कणा आहे तो महिला आहे घरची महिला ही दुपार संध्याकाळ सकाळ दुधाचं सगळं संकलन करते आणि ते जाऊन डेअरीवर देऊन जे काही पैसे हातात मिळतात त्यांनी कुठल्याही क्षणी जेव्हा शेती संकटात येते तेव्हा हा दूधधंदा आहे जो शेतकऱ्यांना तारून देतो पण आजच्या परिस्थितीमध्ये जिथे दुधाला भाव मिळत नाहीये तिथे कमी भावासाठी हे सगळे भांडत आहेत सरकारने जो जी आर काढला त्याच्यामध्ये पस्तीस रुपये असा दिलेला भाव आहे आणि त्याच्यामध्ये तीस रुपये हमी भाव आणि पाच रुपयेचं अनुदान असं त्याच्यात म्हटलेलं आहे जी आर निघायच्या आधीच जे पशुखाद्याचे पैसे होते ते वाढवले गेले म्हणजे कुठेतरी देण्याचे हात आहेत पण त्याच्या आधीच काढून घेण्याचा जो एक साधारण प्रशासनाचा एक कल दिसतोय तो अतिशय दुर्दैवी आहे सगळ्यांची मागणी हीच आहे की तुम्ही चाळीस रुपये हमी भाव द्या तुम्ही त्याच्यावरती अनुदान नाही दिलं तरी चालते हक्काचा घामाचा जो भ्रष्टाचा पैसा आहे तो त्या महिलांना द्या तो त्या सगळ्या बांधवांना द्या एवढंच सांगण्यासाठी हे समिती सा थांबलेले आहे अजूनही प्रशासनाकडून हवी तशी दखल आंदोलनाची घेतलेली नाही आहे तहसीलदार येऊन गेलेले आहेत पण जे सगळे अधिकारी वर्ग आहेत किंवा जे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत स्वतः विकास मंत्रालयाचे जे मंत्री आहेत आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांनी पण इथे येऊन दखल घेण्याची गरज आहे आणि आश्वासन देण्याची गरज नाही अंमलबजावणीची गरज आहे मागच्या वेळेस पण आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर आश्वासनं मिळाली पण आता तुम्ही कोणालाही विचारा की तुम्हाला अनुदान किती मिळालं तर इथे उपस्थित नव्याण्णव टक्के लोक सांगतील की आम्हाला अनुदान मिळालेलं नाहीये त्यामुळे अशा हवल्या गोष्टी करण्याच्या ऐवजी सरकारने ठोस निर्णय घ्यावा आणि निर्णय करून अंमलबजावणी करून ह्या बांधवांना न्याय द्यावा यासाठी आंदोलन सुरू hmm. आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आहेच पण सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने करता आम्ही इथे या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आमच्या पद्धतीने जिथे कुठे बोलणं शक्य आहे आणि या आंदोलना महिलांना साथ देणं शक्य जे बांधव करत आहेत त्यांना साथ देणं शक्य ते आम्ही देणार आहोत एक साधं गणित आपण जर समजून घेतलं तर हे लक्षात येतं की दूध उत्पादक शेतकरी जो हमीभाव मागत आहे तो न मिळाल्यामुळे वर्षभरात होणारा तोटा किती एका लिटर मागे दाहा एका जर दहा रुपयाचा जरी तोटा पकडला आणि एका घरातून सरासरी जर आपण पन्नास लीटर दूध जरी सरासरी म्हटलं कमी जास्त बघा तरी वर्षाला अडीच ते तीन लाख रुपये हा नुकसान आहे हे नुकसान ते कुटुंब पत्करत आहे आणि त्याच्या मुवाव जाते त्याचा बदला म्हणून आपलं महाराष्ट्र शासन त्यांना काय देत आहे तर लेख लाडकी बहीण काय ते कुठली योजना काढली आणि लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये अठराशे रुपये का काहीतरी महिन्याला पंधराशे रुपये महिन्याला देण्याचं कबूल करते आहे पंधराशे रुपये महिन्याला देऊन एका वर्षामध्ये दे जे काही अठरा हजार रुपये होतात अठरा हजार रुपये कुठे आणि दोन आणि तीन लाख रुपये कुठे हा जो तफावत आहे म्हणूनच या महिलांची मुख्यता मागणी आहे की अशी भीक द्यायची गरज नाही आम्हाला आम्हाला हक्काचे पैसे द्या तुमचे अठरा हजार तुम्हालाच राहू द्या या गोष्टीचा खराच महाराष्ट्र शासनाने अगदी डोळसपणे विचार केला पाहिजे आणि ही मान्य हो। मागणी जी आहे ती मान्य झाली पाहिजे